नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया आपल्या आवडत्या गणपती रायाचा पाळणा. कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मास आला. कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मास आला. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे. गोजीर बाळास बोलती माता, गोजीर बाळास बोलली माता. स्नानास चालली बाळा मी आता, स्नानास चालली बाळा मी आता. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे. बाळाने मातेची आज्ञा ऐकिली, बाळाने मातेची आज्ञा ऐकली. पिता शंकराची वाट अडविली, पिता शंकराची वाट अडविली. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे. त्रिशूळ केला मोठा प्रहार, त्रिशूळाने केला मोठा प्रहार. नवजात बाळाचे उडाले शिर, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती माता ही दुःखित फार, जो बाळा जो जो रे. पार्वती माता ही दुःखित फार, जो बाळा जो जो रे. शोधिले रान पाहिले वना, शोधिले रान पाहिले वना. बाळाचे शिर कुठे दिसेना, बाळाचे शिर कुठे दिसेना. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो जो रे. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो जो रे. शेवटी गजमुख आणले, शेवटी गजमुख आणले. त्यात शिवाने प्राण फुंकले, त्यात शिवाने प्राण फुंकले. पार्वती गण अतिहर्षले, जो बाळा जो जो रे. पार्वती गण अतिहर्षले, जो बाळा जो जो रे.
वक्रतुंडाचे रूप आगळे, वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे, मोठाले कान बारीक डोळे, मूषकाच्या पाठीवर बसून खेळे जो बाळा जो जो रे. मूषकाच्या पाठीवर बसून खेळे जो बाळा जो जो रे. काना कुंडले मोत्याचे हार, कानात कुंडले मोत्याचे हार, केशरी टिळा कटी पीतांबर, केशरी टिळा कटी पीतांबर, गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो जो रे. गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो जो रे. कुशाग्र बुद्धी अति चतुर, कुशाग्र बुद्धी अति चतुर, 14 विद्वांचा दया सागर, 14 विद्यांचा दया सागर, प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे. प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे. विघ्नहर्त्याला नमन करू, विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू, बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो जो रे. बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो जो रे. कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मास आला. कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मास आला. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे.